गोकुळ दूध, पेढे, श्रीखंड आणि बासुंदी सोबत गणपती बाप्पा मोरया.
Hello friend, welcome to my channel. Big बॉसच्या घरामध्ये संग्राम चौगले याची पहिली वाईल्ड कार्ड एंट्री झालेली आहे, परंतु आणखी एक वाईल्ड कार्ड एंट्री घरामध्ये होण्यात असल्याची हिंट बिग बॉसने दिलेली आहे. यामुळे सूरज चव्हाण भलताच खुश झालेला दिसतोय. होय, याचं कारण म्हणजे सूरजला आता वाईल्ड कार्ड एंट्री म्हणून हवी आहे एक मैत्रीण. हो, याचं कारण जेव्हा बिग बॉसने सूरजला विचारलं की सूरज तुम्हाला कशी मैत्रीण हवी आहे, तेव्हा सूरज लाजला आणि बोलला की स्वभावाने चांगली. तर घरच्यांनी देखील सूरजची यावरून चांगलीच फिरकी घेतली. आता बघू सूरजने दिलेला हा टास्क बिग बॉस कसा पूर्ण करत आहे ते, आणि कोण असेल ती दुसरी वाईल्ड कार्ड कंटेस्टंट. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.